नागपूर मार्गाने चंद्रपूरकडे सुगंधी तंबाखूची वाहतूक करताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पडोली चौकात नाकाबंदी करून 6 बोरीमध्ये भरलेला 660 इगोल हुक्का तंबाखू पॉकेट 42,240 रुपये तसेच वाहन असा 5,42,240 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी यश इटनकर यास अटक केली आहे. मागील काही दिवसांपासून पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अवैध व्यवसायाविरुद्ध विशेष मोहीम सुरू केली आहे. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पेट्रोलिंग करत असताना नागपूर मार्गे चंद्रपूरकडे तंबाखूची तस्करी होत असल्याची माहिती पथकाला मिळाली. त्यांनी पडोली चौकात नाकाबंदी केली. यावेळी MH 34 5220 या वाहनाला थांबवून तपासणी केली असता त्यात सुगंधित तंबाखू आढळून आला. पोलिसांनी सर्व तंबाखू आणि वाहन असा एकूण 5,42,240 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपीस अटक केली.